राज्य कृषी सहाय्यक संघटनेनं विविध मागण्यांसाठी पंधरा मे पासून कामकाज बंद केलंय. सोमवारी शासनास जाग आणण्यासाठी या कृषी सहाय्यकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. या धरणे आंदोलनास कृषी पर्यवेक्षक संघटनेनंही पाठिंबा दिलाय आणि आंदोलनात सहभागी झाले. मात्र ऐन खरीप हंगामाच्या तोंडावरच कृषी सहाय्यकांनी आंदोलन सुरू केल्यामुळे जिल्ह्यातील सर्व कामकाज ठप्प झालंय. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतीविषयक कामांवर परिणाम होणार आहे. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष बालाजी वाघमोडे, सचिव अमृता राणे, राज्य कार्यकारिणी सदस्य चंद्रशेखर कदम, कोषाध्यक्ष पूनम कोलते तसेच सर्व तालुकाध्यक्ष, जिल्ह्यातील कृषी सहाय्यक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते.
कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो. पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. एक है, एक है, हमारी ताकत, हमारी ताकत, एक है, एक है. विजय असो, विजय असो.
नमस्कार. आम्ही अ, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे ज- जिल्हा सिंधुदुर्गचे पदाधिकारी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीसपासून विविध टप्प्यामध्ये आंदोलन करीत आहोत. आम्ही यापूर्वी शासनास वेळोवेळी निवेदन देऊन किंवा अन्य प्रकारे मागण्यांचे अ, रितसर निवेदन दिली होती, परंतु शासनाने आमच्या मागण्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता आमच्यावरती वारंवार अन्याय केला व त्याच अनुषंगाने आम्ही दिनांक पाच मेपासून विविध टप्प्यात नऊ नऊ मेपर्यंत आंदोलन केलं. तरी आम्ही त्यांना त्यांना नऊ मेपर्यंतची वेळ दिली. त्यानंतरही आम्हाला शासनाने किंवा अ, प्रशासनाने कुठेही चर्चेसाठी बोलावलं नाही किंवा आमच्या मागण्यासंदर्भात कुठेही सकारात्मक विचार न केल्यामुळे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन केलेलं आहे व त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांचे अ, कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत आहोत. या उपरी जर अ, शासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर त्यानंतर आम्ही अ, विभाग स्तरावर माननीय विभागीय कृषी सहसंचालक यांचे कार्यालयासमोर अ, दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अशाच प्रकारे धरणे आंदोलन ठाणे येथे करणार आहोत. त्याउपरी जाऊन जर आमच्या मागण्या मान्य नाहीच झाल्या तर त्यानंतर आम्ही अ, माननीय आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी धरणे आंदोलन किंवा अन्य प्रकारे उपोषणासारखे पर्याय निवडून आम्ही आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत असेच आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहोत. आणि यावेळी तरी शासनाने आमच्या मागण्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून आम्हाला शेतकऱ्यांनी सेवेची संधी द्यावी एवढीच विनंती. धन्यवाद.
आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना सिंधुदुर्ग यांच्या वतीने इथे धरणे आंदोलन सादर आज आयोजित केलेलं आहे आणि या धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी पर्यवेक्षक संघटनेचे सर्व प्र जिल्हास्तरीय पदाधिकारी इथे उपस्थित आहोत. खरं तर कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक हे थेट शेतकऱ्याच्या बांधावरपर्यंत पोहोचणारे दोन केडर आहेत आणि या केडरच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही मागण्या आहेत, याबाबत या दोन्ही केडरनी वेळोवेळी प्रशासनास विनंती केली होती, लेखी पत्रव्यवहार केला होता किंवा बैठका घेतल्या होत्या, परंतु ज्या काही मागण्या होत्या किंवा ज्या काही अडचणी होत्या त्याची सोडवणूक झालेली नाही आणि सोडवणूक न झाल्यामुळे कृषी सहाय्यक संघटनेला म्हणा किंवा कृषी पर्यवेक्षक संघटनेला नाईलाजास्तव आंदोलनासारखा प पवित्रा घ्यावा लागलेला आहे. त्यामुळे ही आमची खरं हा खरं तर आमचा नाईलाज आहे. आता खरीपाचा हंगाम सुरू आहे आणि खरीपाच्या हंगामामध्ये खरं तर या कृषी विभागाचं कामकाज जे आहे ते अधिक गतीने चाललं पाहिजे, परंतु कृषी सहाय्यक संघटना संपावर असल्यामुळे किंवा बेमुदत आंदोलनामध्ये असल्यामुळे आज कृषी विभागाचं जे कामकाज आहे ते पूर्णतः ठप्प झालेलं आहे. खरं तर कृषी सहाय्यक हा कृषी विभागाचा महत्त्वाचा कणा आहे. कृषी विभागाचा जो काही डोलारा आहे तो कृषी सहाय्यकावर उभा आहे आणि आज हे कृषी सहाय्यक जर समजा आज आपल्या कार्यक्षेत्रात कार्यरत नसतील तर निश्चितच याचा फटका आपल्या शेती क्षेत्राला आणि आपल्या कृषी विभागाच्या योजना राबवताना होऊ होऊ शकतो. तरी या कृषी सहाय्यकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याचप्रमाणे आमच्या कृषी पर्यवेक्षक संघटनेच्या ज्या काही मागण्या आहेत त्या शासनाने लवकरात लवकर मार्गी लावाव्यात, जेणेकरून हे आंदोलन जे आहे ते लवकरात लवकर मागे घेता येईल किंवा त्यातनं सो त्यातनं आपल्याला सोडवणूक करता येईल. परंतु प्रशासनाने जर समजा ह्याची दखल घेतली नाही तर हे आंदोलन अधिक दिवस चालू शकतं आणि निश्चितच याचा फटका आपल्या तमाम महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना बसू शकतो. तरी आजच्या या धरणे आंदोलनाला आमचा पूर्णतः पाठिंबा आहे आणि यानंतरच्या टप्प्यामध्ये आम्हीही कृषी पर्यवेक्षक सदरील आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. दोन जूनपासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत. तत्पूर्वी कृषी सहाय्यक संघटनेने जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या संघटनेच्या आंदोलनाला आमचा पूर्णतः पाठिंबा आहे. धन्यवाद.
तुमच्या ह्याच मागण्या आहेत का काही वेगळ्या?
आमच्या वेगळ्या सारख्याच आहेत थोड्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.